Online प्रवेश प्रक्रिया 2025-26 या बाबतीतली माहिती सविस्तरपणे पाहणार आहोत. आतापर्यंत 2024-25 या वर्षापर्यंत महाराष्ट्रातल्या पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक शहर अशा काही मोजक्याच शहरांमध्ये 11वीची प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन सुरू होती. परंतु 25 फेब्रुवारी 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर 11वीची प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने, केंद्रीय पद्धतीने सुरू करावी अशा प्रकारचा शासन निर्णय आपण वाचला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आता कालच एक शासन निर्णय निर्गमित झाला जवळपास 16 पेजेसचा. त्याच्यामध्ये ही 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्या GRच्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल, सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो, काय आहे हा GR. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, परंतु पाहायला शेवटपर्यंत विसरू नका, कारण ही प्रोसेस ही प्रत्येकाला करून घ्यायची आहे. कदाचित आपल्या मुलांसाठी, कदाचित आपल्या शाळेसाठी, आपल्या कॉलेजसाठी सुद्धा ही आवश्यक आहे आणि म्हणून ही माहिती आपल्याला समजून घेणं ही गरजेचं आहे. शैक्षणिक वर्ष सन 2025-26 पासून इयत्ता 11वी online प्रवेश प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्याबाबतचा हा 6 मे 2025चा महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा GR. याच्यामध्ये वेगवेगळ्या GRचे संदर्भ दिलेले आहेत आणि हा शासन निर्णय असं म्हणतो की 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यामध्ये सर्व मान्यता प्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने व गुणवत्तेनुसार करण्यात येणार आहेत आणि त्याला कोणती कार्यपद्धती अवलंबण्यात यावी त्याच्यासाठी ही सगळी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया कशी व्हावी यासाठी ह्या मार्गदर्शक सूचना या GR मध्ये दिलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर राज्यातील सर्व क्षेत्रातील उच्च माध्यमिक, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, MCVC वगैरे जे काही असतील या सगळ्यांसाठी सगळ्या संलग्न शाखांमधील इयत्ता 11वीच्या प्रवेशाकरता या तरतुदी लागू राहतील. राज्यातील अल्पसंख्याक दर्जांसह सगळ्या उच्च माध्यमिक ज्या काही शाळा आहेत, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स या शाखांमधील 11वी प्रवेशाकरता शासन निर्णयाच्या तरतुदी लागू राहतील. त्यानंतर या ठिकाणी खाजगी व्यवस्थापने माहिती देण्यास विलंब करणे, टाळाटाळ करणे या गोष्टी म्हणजे आपल्याला सगळ्या शाळांना आपल्याला रजिस्ट्रेशन अगोदर करायचं आहे. कुठल्याही प्रकारे रजिस्ट्रेशन मध्ये हलगर्जीपणा करता येणार नाही असं या GR मध्ये म्हटलेलं आहे.
विद्यार्थ्यांना एका प्रवेश अर्जाद्वारे कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखांपैकी प्रत्येक फेरीमध्ये एका शाखेची निवड करता येणार आहे आणि प्रत्येक फेरीच्या वेळी शाखा बदल करण्याची मुभा असेल. म्हणजे काय, आता जर समजा पहिल्या फेरीला मी आर्ट्समध्ये घेतलं किंवा सायन्स फॅकल्टीमध्ये प्रवेश मिळावा म्हणून अर्ज केला असेल, दुसऱ्या फेरीला मी शाखा बदलू शकतो. विद्यार्थ्यांना मात्र कोणत्याही एका शाखेकरिता अर्ज करता येईल. 11वी प्रवेशाकरिता इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश अर्ज आवश्यक आहे आणि तो ऑनलाईन प्रवेश अर्ज तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला 11वीच्या ऍडमिशन मध्ये एंट्री होणार नाही. इयत्ता 10वीचा ऑनलाईन निकाल घोषित झाल्यानंतर, म्हणजे आता होईलच, 12वीचा निकाल 5 तारखेला 5 मेला जाहीर झाला, येत्या 8-10 दिवसामध्ये तोही निकाल जाहीर होईल आणि या निकाल जाहीर झाल्यानंतर 11वी प्रवेशाकरता प्राधान्य क्रम भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. 25-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशाकरता पुढील प्रमाणे फेऱ्यांचं नियोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. सर्व प्रवेश इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे होतील. 10वीची जी काही राज्य मंडळ संलग्नित 10वी विषयाचे गुणवत्तेनुसार म्हणजे बेस्ट 5 ज्याला आपण म्हणतो त्याच्यानुसार हे प्रवेश दिले जातील. जर समजा एखाद्या वेळेस एक दोन मुलांना चार मुलांना सारखेच गुण असतील बेस्ट 5 मध्ये, तर त्यावेळेस त्याचे जन्मदिनांकानुसार त्याला सिनियर कोण ते ठरवलं जाईल. जरी दोघांना मार्क सारखे, त्याची त्या ठिकाणी जन्म तारीख पण सारखी, मग त्यावेळेस विद्यार्थी त्याचं पालकाचं नाव, आडनाव इंग्रजीमध्ये घेऊन वर्णाक्षराच्या अध्यक्षानुसार मग त्यांचा क्रम ठरवला जाईल. हे कितपत योग्य आहे त्या ठिकाणी हा आपला डिस्कशनचा विषय झाला, हे माझं वैयक्तिक मत झालं. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं नाव एने सुरू झालं आणि एखाद्या विद्यार्थ्याचं नाव वायने सुरू झालं, मग ए हा विद्यार्थी त्या ठिकाणी तो सरस ठरेल, पुढे ठरेल. वाय ज्याचं नाव असेल तो विद्यार्थी मागे जाईल, असं सरळ सरळ अर्थ याच्या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, ते त्या ठिकाणी आपल्याला वेळेवरच ठरवता येईल. त्याच्यानंतर 4 फेऱ्या ह्या होतील गुणवत्तेनुसार, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं आरक्षण लागू राहील आणि सर्वांसाठी खुली या विशेष फेरीचं आयोजन करण्यात येईल. म्हणजे या 4 फेऱ्या संपल्यानंतर ओपन फॉर ऑल ही फेरी सुरू राहील. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने रिक्त जागा दाखवण्यात येतील, कुठे कुठे किती किती रिक्त जागा आहेत त्याच्यानुसार विद्यार्थी पुढच्या फेरीमध्ये प्राधान्यक्रम भरू शकतील. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना कुठलीही 2 दिवसाचा कालावधी देऊन कुठलीही त्या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालय सिलेक्ट करता येईल, निवडण्याची संधी त्याला असेल. उपलब्ध रिक्त जागांपेक्षा जास्त अर्ज आल्यास केवळ इयत्ता 10वीच्या प्राप्त गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार प्रवेश निश्चित करण्यात येतील आणि त्याकरता संगणकीय प्रणालीचा व ऑनलाईन पद्धतीचा उपयोग करून प्रवेश देण्यात येईल. अल्पसंख्याक कोट्याच्या बाबतीत असं म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक जे काही ज्युनियर कॉलेजेस आहेत त्याच्या ठिकाणी अल्पसंख्याक कोटा 50% असेल.
त्या कोट्यामधील जागा शाळा व्यवस्थापनास सर्वसाधारण नियमित 3 फेऱ्या संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरण्याची मुभा असेल आणि सर्वसाधारण नियमित 3 फेऱ्या संपेपर्यंत अल्पसंख्याक कोट्यातील जागा कोणत्याही परिस्थितीत प्रत्यार्पित करता येणार नाहीत, असं त्या ठिकाणी इथं सरळ सरळ म्हटलेलं आहे. भरलेल्या जागांची माहिती संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठीच्या सूचना वेळोवेळी देण्यात येतील आणि ती माहिती व्यवस्थापनास बंधनकारक असेल. त्याच्यानंतर चौथी फेरी सुरू होण्यापूर्वी त्या जागा उरलेल्या जर जागा असतील तर त्या प्रत्यार्पित करता येतील. अल्पसंख्याक विभागाचा हा जो काही GR आहे 18/6/2014चा, त्याचा त्या ठिकाणी आपल्याला आधार घ्यायचा आहे. व्यवस्थापन कोटा, ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा 5% जागा आरक्षित असतील आणि या कोट्यातील जागा सर्वसाधारण नियमित दुसरी फेरी संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरता येतील. तदनंतर तिसऱ्या फेरीच्या टप्प्यावर या कोट्यातील प्रवेश क्षमतेपेक्षा कमी झाल्यास उर्वरित रिक्त जागा प्रत्यार्पित करणे अनिवार्य असेल. म्हणजे 2 फेऱ्यांमध्ये आपल्याला व्यवस्थापन कोटा, जो काही मॅनेजमेंट कोटा आहे तो पूर्ण करायचा आहे. जर तो झाला नाही तर तिसऱ्या फेरीला आपल्याला त्याला प्रत्यार्पित कराव्या लागतील त्या जागा, म्हणजे त्या ऑनलाईन पद्धतीनेच भराव्या लागतील. शासकीय, स्थानिक आणि स्वराज्य संस्थांच्या उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांना व्यवस्थापन कोटा लागू नाही. ज्या शाळा गव्हर्नमेंटच्या आहेत ज्युनियर कॉलेजेस, तिथं मात्र ह्या व्यवस्थापन कोटा हा लागू नाहीये. इन हाऊस कोटा सुद्धा आहे. ज्या ठिकाणी ज्या ज्युनियर कॉलेजच्याच त्यांचेच अटॅच माध्यमिक शाळा असतील तर त्या माध्यमिक शाळा जर असतील तर तिथं हे इन हाऊस कोटा लागू असेल, त्यांना 10% जागा आरक्षित असतील. या कोट्याअंतर्गत भरण्यात येणाऱ्या जागा गुणवत्तेनुसार ऑनलाईन पद्धतीनेच भरण्यात याव्यात असं इथं म्हटलेलं आहे. आता पुढे पण म्हटलेलं आहे की त्या आवारातच त्या माध्यमिक शाळा असणं गरजेचं आहे आणि बिगर अल्पसंख्याक व अल्पसंख्याक शाळांना इन हाऊस कोटा लागू असेल. त्याच्यानंतर मग जर समजा जागा उरल्यात त्या दुसऱ्या फेरीपर्यंत या इन हाऊस कोट्याच्या, तर त्या प्रत्यार्पित कराव्या लागतील. राज्यातील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना हा इन हाऊस कोटा जो आहे तो 50% असेल. या कोट्याकरिता इयत्ता 10वीची परीक्षा राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधूनच उत्तीर्ण होऊन विद्यार्थी पात्र असतील. बघा, याचा सरळ सरळ अर्थ असा होतोय की ज्या शाळा शासकीय गव्हर्नमेंट ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि तिथं ज्युनियर कॉलेजेसला त्यांच्याच म्हणजे गव्हर्नमेंटच्या माध्यमिक शाळांमधून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी ते तिथं ऍडमिशन घेऊ शकतील, त्यांच्यासाठी इन हाऊस कोटा असेल तो 50%, म्हणजे दुसऱ्या इतर शाळांमधले ते त्या ठिकाणी इन हाऊस कोट्यामध्ये चालणार नाहीत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना पसंतीक्रम देणं, प्रवेश रद्द करणं, प्रवेश न घेतल्यास प्रतिबंध करणं या संदर्भातील कारवाई काय राहणार आहे की विद्यार्थ्याने ऑनलाईन प्रवेशाकरता प्राधान्यक्रम भरताना किमान एक प्राधान्यक्रम भरणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त 10, कमीत कमी एक कॉलेज, जास्तीत जास्त 10 कॉलेज.
प्रथम प्राधान्य क्रमांकाचे उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश गुणवत्तेनुसार मिळाल्यास विद्यार्थ्याने आपला प्रवेश निश्चित करावा आणि जर तो निश्चित त्याने केला नाही तर त्याला सर्वांसाठी खुला या फेरीपर्यंत दुसरी, तिसरी, चौथी फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. बघा, पहिल्या फेरीमध्ये त्याने जर समजा त्याला कॉलेज मिळाली, त्याने पसंतीक्रम दिला XYZ college, XYZ कॉलेजमध्ये त्याचा नंबर लागला, त्याने जर ऍडमिशन घेतली नाही तर त्याला दुसरी, तिसरी, चौथी फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही, कारण त्यानेच पसंतीक्रम दिला होता, त्याने त्याचा नंबर लागला, त्याने ऍडमिशन नाही घेतली म्हणून त्याला त्याच्या पुढच्या फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही. जेव्हा ओपन फॉर ऑल होईल, नियमित फेरीमध्ये प्रथम प्राधान्यक्रम दिलेल्या विद्यार्थ्यांना त्याच महाविद्यालयात जागा मिळाल्यास तेथे प्रवेश घेणं त्याचं बंधनकारक असेल, त्याला नो एक्सक्यूज राहील पुढे. त्याच्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेशासाठी जागा मिळूनही प्रवेश न घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुढील नियमित फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही. सदर विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील नियमित फेरीमध्ये प्रतिबंधित केले जाईल. मात्र अशा विद्यार्थ्यांना सर्वांसाठी खुला या विशेष फेरीमध्ये सहभागी होता येईल. म्हणजे काय, जर समजा त्याचा नंबर लागला पहिल्या फेरीमध्ये, त्याने निवडलेल्या कॉलेजमध्ये आणि त्याने ऍडमिशन घेतलं नाही तर त्याला 2, 3, 4 आणि पुढच्या कोणत्याच फेरीमध्ये त्याला प्रतिबंधित केलं जाईल. मात्र ओपन फॉर ऑल ही जेव्हा नवीन एक शेवटची फेरी असेल त्यावेळेस त्याला ते कॉलेज, कोणतं कॉलेज घ्यायचं तिथं फॉर्म त्याला भरता येईल. त्याच्यानंतर विद्यार्थ्याने प्रवेश निश्चित करताना शासन नियमाप्रमाणे खाजगी व्यवस्थापनाने निर्धारित केलेले शुल्क हे भरणं आवश्यक आहे. जेव्हा तो रजिस्ट्रेशन करेल त्यावेळेस त्याला 100 रुपये शुल्क भरणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आतापर्यंत बऱ्याचशा अशा जे काही ज्युनियर कॉलेज आहेत, विशेषतः आर्ट्स, त्या ठिकाणी 1 रुपया न घेता सुद्धा ऍडमिशन दिली जाते. मग अशा ठिकाणी मात्र आता प्रत्येक विद्यार्थ्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना 100 रुपये भरणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेजने निर्धारित केलेली फी भरणं गरजेचं आहे. म्हणजे विदाऊट पैसा आता कुठेही तुम्हाला ऍडमिशन मिळणार नाही. बघा इथं म्हटलंय प्रति विद्यार्थी नोंदणी करताना 100 रुपये एवढे शुल्क आकारण्यात येईल. हे सदर शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येईल आणि तशा पद्धतीने ही प्रोसेस ही सुरू राहील. याच्यामध्ये सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, अल्पसंख्याक कोटा, व्यवस्थापन कोटा, इनहाऊस कोटा हे सगळे प्रचलित धोरणानुसार सुरू राहतील. प्रकारचं जे काही आरक्षण आहे ते कशा प्रकारे लागू राहील ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, ते आपण सविस्तरपणे वाचू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण, त्याच्यानंतर जे काही कोटा आहे, वेगवेगळ्या जे काही खेळाडू असतात किंवा भूकंपग्रस्त, या सगळ्यांचे जे काही ठरलेले पर्सेंटेज आहे त्याप्रमाणे ते राहील. ITI polytechnic मध्ये प्रवेशित होणारे बरेचसे विद्यार्थी इयत्ता 11वी प्रवेशाकरता केंद्रीय प्रवेश प्रक्रियेअंतर्गत अर्ज देखील भरतात. म्हणजे इकडे 11वीला पण भरतात, तिकडे पॉलिटेक्निकला पण आणि ITI ला पण भरतात. तर हा जो काही विद्यार्थी आहे 11वीला प्रवेश घेतात, त्यांना प्रवेश रद्द करून ITI ला घ्यायचा आहे, पॉलिटेक्निकला घ्यायचा आहे. परंतु 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये जर त्याने अर्ज केला असेल आणि त्याच्यानंतर त्याला ITI पॉलिटेक्निकला जर प्रवेश घेतला त्याने, तर मग असे विद्यार्थी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये पुन्हा पुन्हा येत राहतात. अशा विद्यार्थ्यांकरिता अर्ज मागे घेण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विड्रॉल असा तो पर्याय आहे. त्यानंतर संपूर्ण राज्याकरता विद्यार्थ्यांना एकच प्रवेश अर्ज भरता येणार आहे. कुठे सगळीकडे फिरत बसायचं काम नाहीये. पूर्ण राज्यासाठी पूर्ण राज्यातल्या कॉलेजेसपैकी कोणतंही कॉलेज आपल्याला निवडता येणार आहे. आणि ज्या काही इतर बाबी आहेत सगळ्या तुम्ही बारकाईने वाचा. प्रवेश प्रक्रियेचा जिल्हा स्तर ते राज्य स्तर अशा प्रकारचा हा खर्च करण्याच्या तरतुदी कोणी काय करायचं ते दिलेलं आहे, ते आपल्यासाठी विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं नाहीये. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेश रद्द करायचं ठरवलं काही कारणास्तव, तर त्याला फी परत देण्याची जी काही प्रावधान आहे ते पण इथं सांगितलेलं आहे. पहिल्या दिनांकापासून पहिल्या 20 दिवसात प्रवेश रद्द केला तर 5% कपात होऊन बाकीची फी परत मिळेल. 40 दिवसात रद्द केला तर 10% कपात करून बाकीची फी प्रवेश मिळेल. आणि 40 दिवसाच्या नंतर त्याने प्रवेश रद्द करायचं म्हटलं 41 दिवसापासून पुढे, तर त्याला कुठलेही शुल्क परत मिळणार नाही असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने संबंधिताच्या बँक खाती त्या ठिकाणी जर परत करायचं असेल 10% वजा करून 5% वजा करून 20 दिवसात 40 दिवसात, तर त्याला ते बँकेतच त्याच्या संबंधित खात्यात ते जमा होईल. आणि कुठल्या संस्थेने विलंब केला तर त्याला दंड करण्याची प्रावधान या ठिकाणी आहे. ही जी काही सगळी प्रवेश प्रक्रिया आहे ती बारकाईने अवलंबण्यात येणार आहे ह्या वर्षी. आणि म्हणून विद्यार्थ्यांना इकडे तिकडे या त्या कॉलेजमध्ये फिरत बसायची जे काही त्यांना त्रास होतो तो या ठिकाणी होणार नाहीये. कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटची काय काय जबाबदारी हे सुद्धा दिलेले बघा. हे सगळ्यात महत्वाचं आहे प्रवेशाचं वेळापत्रक. शाळा महाविद्यालयांची माहिती संकेतस्थळावर भरणं आजपासून 8 मे 2025 ते 15 मे 2025 पर्यंत सगळी माहिती भरणं. विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उच्च माध्यमिकच्या शाखांची माहिती प्रमाणित करणं 8 मे ते 16 मे. विद्यार्थ्यांचे ऑनलाईन प्रोफाईल तयार करणं 19 मे ते 28 मे. विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम भरणं, म्हणजे याचा अर्थ एवढं निश्चित होतं की 28 मेच्या पहिलेच हा तुमचा दहावीचा निकाल लागणार आहे, कारण विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम भरणं म्हणजे 19 मे ते 28 मे 2025 या दरम्यान आहे. नंतर व्यवस्थापन कोटा अल्पसंख्याक इन हाऊस कोट्यातील प्रवेश निश्चित करणं. प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याच्या पूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला प्रवेश द्यायचा आहे इन हाऊस कोट्यामध्ये त्यांचा प्रवेश निश्चित करावा लागेल अगोदर आपल्याला, कारण ते त्याच्यात येणार नाहीत आणि मग उरलेल्या जागा आपल्याला त्यांना कळवाव्या लागतील. प्रथम फेरी घोषित करणं, कधी घोषित करायची प्रथम फेरी हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी द्वितीय फेरी घोषित करणं, प्रत्यक्ष प्रवेश देणं, तृतीय फेरी घोषित करणं, चतुर्थ फेरी घोषित करणं, सर्वांसाठी खुली शेवटची चौथी पाचवी फेरी ही घोषित करणं, प्रत्यक्ष प्रवेश देणं आणि उच्च माध्यमिकचे 11वीचे वर्ग सुरू करणं 11 ऑगस्ट 2025 किंवा शासन अजून जर निर्धारित करेल त्या दिनांकास.
तर अशा पद्धतीने शेवटचा प्रवेश होईपर्यंत गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल असं म्हटलेलं आहे. राज्यस्तर सहनियंत्रण समिती कोणती असेल, विभागस्तर सहनियंत्रण समिती कोणती असेल, जिल्हास्तर सहनियंत्रण समिती, या समित्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोणा कोणाचा कार्यकक्षा काय राहील, हा सगळा खर्च कुठून भागवायचा हे सुद्धा या ठिकाणी सविस्तर दिलेला आहे. तर अशा प्रकारची माहिती पहा. त्यानंतर जिल्हावाईज सुद्धा त्या ठिकाणी वरिष्ठ जे काही अधिकारी आहेत ते मीटिंग्स घेऊन अजून याच्यामधले बारकावे क्लिअर करणारच आहेत. तोपर्यंत आपण थांबूया. अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तत्पूर्वी थांबतो. Thank you.